बीड -गेवराई शहरात अपघातात एच.डी.एफ.सी. चे सहाय्यक व्यवस्थापक जागीच मृत्यू. गेवराई शहरात बेशिस्ती वाहतूकमुळे अपघाताचे प्रमाण वाढले. मार्च एंडच्या कामाने घेतला एका बँक कर्मचारीचा बळी. गेवराई शहरातून जाणाऱ्या सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर जिल्हा परिषद मुलाची शाळा समोर न्यायालय परिसरात अपघात होऊन 35 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. या हायवेवर खेड्यापाड्याकडे जाणारे वाहन रोडवरच वाहन लावून प्रवासी भरतात. यामुळे या भागात जास्त प्रमाणात वाहनांची कोंडी होत असते व अपघाताचे प्रमाण वाढत आहे. एचडीएफसी कर्मचारी आपले काम निपटून घराकडे दुचाकीवरून जात असताना वाहनाचा धक्का बसला व खाली कोसळल्याने मागून समोरून बोरवेलची गाडी येत असल्याने सदर व्यक्तीच्या डोक्यावरून गाडीचे मागील टायर गेल्याने अक्षरशः कवटीचा भुगा झाला. सदर व्यक्ती जागेवरच मृत्यू झाला. हा अपघात संध्याकाळ 5च्या सुमारास झाला आहे. गेवराई शहरातील एचडीएफसी बँकेचे मार्च एंडचे काम सुरू होते आज, पण सदर व्यक्ती कामावर कार्यरत होते. मियत सोमनाथ लेंडगुळे वय 38 अंदाजे असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव असल्याची माहिती आहे. मियत सोमनाथ लेंडगुळे हे एचडीएफसी बँकेचे सहाय्यक व्यवस्थापक म्हणून कार्यरत होते असल्याची देखील माहिती आहे. तर घटनेनंतर गेवराई उपजिल्हा रुग्णालयाचे डॉ रविकुमार कोयाडे यांनी त्यांना मृत घोषित केले. घटनास्थळी गेवराई ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष जंजाळ, सतीश कोटकर, जमादार दत्ता उबाळे, पो. कॉ बागवान दाखल झाले होते. शव तरी तपासणीसाठी गेवराईचा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास गेवराई पोलीस करत आहे.